जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज बीजोत्सव दोन हजार चोवीस. चेतनाने आणि खुशीने मस्त बघा मॅचिंग मॅचिंग केली ड्रेसिंग. Bye bye. <laughs> विमानान चालली. अरे ये रे किरी नाही. कसा वाटला जत्रेने येऊन? काय काय कुंडवालचा परिसर आहे आणि या ठिकाणी बघू शकता पूर्ण भराव केलेला आहे. या अगोदर इथं शेता होती, आता पूर्ण इथं काम केलं आहे भरावाचा. काय माहिती आता डेव्हलप होईल का नाही. आणि चेतना, खुशी आणि युवराज, चेतनाने आणि खुशीने मस्त बघा मॅचिंग मॅचिंग केली ड्रेसिंग. आणि आज आम्ही आलो ना आता कुंडवालला. कुठं आलो ना खुशी आपण? कशाला ग? जत्रेला नाही, तुकाराम बीज महोत्सवाला. मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तुकाराम बीज महोत्सव आहे. तुकाराम बीज महोत्सवाच्या सर्वांना मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज कुंडवाल गावामध्ये आलेलो आहोत आणि कुंडवाल गावामध्ये म्हणजे पनवेल तालुक्यातील आमचा कुंडवाल गाव आणि कुंडवाल गावामध्ये मोठी यात्रा भरते तुकाराम बीजानिमित्त. तर असो आता आपण जाऊया मंदिरामध्ये, तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर पुढची यात्रा फिरू. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज बीजोत्सव दोन हजार चोवीस आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. चला जाऊया आता मंदिरामध्ये. मंदिराच्या बाहेरचा आवारातला परिसर, इथं मस्त नदी आहे आणि हा इकडचा पूर्ण परिसर. या ठिकाणी सगळ्या खेळण्याच्या वस्तू, बाकी स्टॉल सगळे लागलेले आहेत. तर पहिले जाऊया आता मंदिरामध्ये. अशा प्रकारे बघू शकता हा मंदिराच्या बाहेरचा परिसर, सभामंडप आणि मंडप, तुकाराम महाराजांचा मंदिर. आम्ही संध्याकाळी आलेलो आहोत, त्यामुळे या ठिकाणी आता भाविक भक्तांची आपल्याला गर्दी बघायला भेटत नाही. तरी पण बघू शकता या ठिकाणी महाप्रसाद चालू आहे अजूनपर्यंत. संध्याकाळचे चार वाजलेत आणि भक्त भाविक महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत या ठिकाणी. चला जाऊया आता मंदिरामध्ये. खुशी काय वाजवतोय? वीणा. कोण आहेत खुशी? झाला दर्शन?
मस्त आमराईच्या बागेमध्ये आपल्या तुकाराम महाराजांचं मंदिर आहे आणि मंदिराचे आज म्हणजे जरा वेगळाच माहोल आहे जरा मंदिराच्या परिसरात. या ठिकाणी बघू शकता लेडीजच्या सर्व गाठी बिटी आहेत. ही लागली घ्यायला, आता काय घेते काय माहिती नाही. काय पाहिजे तुला? पोरांना कुठं पण न्यावाचं म्हणजे माहिती आहे ना, डोक्याला वैतोग असतं. काय काय चिकन किचन असा घेव घेव. तुला काय पाहिजे बाबू? आणि नाही घेतली तर काय करशील? घेईन का? मग गेल्यावर तिचा पोस्टमार्टम करशील ना, घरी गेल्यावर तोडशील तिला? नाही तोडणार ना. ए खुशी आहे, इकडे ये, इकडे बघ, हे काय दाखवतो तुला, हे बघ. नदीचा परिसर आहे. नदीमध्ये पण आता बघू शकता या ठिकाणी म्हणजे भरावाचं काम चालू आहे बहुतेक. भिंत बनवली, त्या साईडला डेव्हलप वॉटर प्लांट आहे बाजूला बहुतेक. आणि मस्त शांत वाटते संध्याकाळची वेळ. बायकोनी काय केली खरेदी? नथ आल्या आल्या पहिले नथ घेतली. गंटनी का या लॉंग लॉंग गंटनी आहे त्या. मंदिरात मध्ये तुकाराम महाराजांचं दर्शन घेतला. त्यानंतर आपले कुंडवल गावचे ग्रामस्थ तसेच आपले साईराम बंधू यांची देखील भेट झाली आपल्याला. तो बरा वाटला. त्यांची म्हणजे आशा होती भेटतील आणि नक्कीच भेटलं या ठिकाणी. काय
बघत होतो जत्रा का आमचा समीर दादा कुठं आहे, समीर दादा कुठं आहे, तर एक कंप्लेंट आम्ही इथं अशी थांबलो आणि पालण्याकडे बघता ना त्याचा पोरा आपली पालण्यामध्ये खेळायला बसवली बघता ना, मी माझं लक्ष गेला का आपला दादा भेटलाय. सकाळपासून बघवतो दादा आता येईल आता येईल आपला ब्लॉकमध्ये घेईल. दादा भेट झाली आपली.
बाकी मंडळी कुठे आहे मग?
ज्या बाकी मंडळी आपली फिरता नाही,
फिरतात. खुशी आणि युवी पालण्यात एन्जॉय करतात. अशी आपली कुंडवालची मोठी यात्रा असते पनवेल तालुक्यातली. तुकाराम बीज महोत्सव या गावामध्ये म्हणजे सगळ्यात मोठा भरते उत्सव. युवी मस्त एन्जॉय करते. बाकी ठिकाणी पण पब्लिकचा क्राऊड भरपूर आहे. आणि तुमचा संध्याकाळी प्रोग्राम पण असेल ना, महाराजांची पालखी मिरवणूक असते का?
पालखी नसतं आहे, पण आमच्या एकूण इकडं भजन चालू असतं दिवस सकाळपासून ते रातपर्यंत.
आणि तो भाविक भक्तांसाठी जो प्रसाद आपला जेवण बनवतात तो सकाळी किती वाजता बनवला घेतात?
सकाळी रात्री, कारण एवढा जेवण असतं तर सकाळी बनवून तर होणार नाही, रात्री एक दीडला चालू होतं जेवण बनवून,
आणि किती म्हणजे किती भाविक भक्तांचा जेवण असते तरी अंदाजे
नाही करून तीन चार हजार क्रॉस.
पब्लिक? सो अशा प्रकारचा आपला हा मराठमोळा सण, मराठमोळी परंपरा जपून आपण. बाय बाय. युवी मस्त एन्जॉय करते. खुशी बाय बाय कर.
<laughs> विमानान चालली, आकाशान चालली. आणि आकाश पालना पण चालू झालेला आहे आणि मस्त मोठा आहे आकाश पालना. एन्जॉय करताना पब्लिक. हो साईराम, आय जोडेशी आलो, झाली का खरेदी? झाला दर्शन?
नाही, आता आलो.
वनिता बाय बरे आहेस ना? या शेठ नमस्कार, झाला दर्शन? कसा वाटला? काय पाहिजे तुला? हा ही ब ही बस बस नाही, ही टॅक्सी आहे.
पप्पांसारखी
मग ही बस मग काय,
ती बारीक आहे, ही बघ कसली मोठी आहे.
ही ब टॅक्सी. ए खुशी, काय घेतलास?
पियानो.
टाट नाही पियानो वाजव, मस्त आहे ना? घे. ए तुम्ही काय घेतला? युवीनी बस घेतली. कोणाला जर ट्रिप करायची असतील ना तर आम्हाला सांगा. आता टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस चालू करतो. युवीनी घेतली बस, नाही घेतली कॅश. कोणाला वाजवायचं असेल तर आम्हाला ऑर्डर द्या ना. खुशी, जाशील का वाजवाला? <laughs> युवी क्या पी रहा है रे? खल्लास कर दिया, ठंडा पिया खल्लास कर दी. काय? अरे ये रे किरी नाही सब्जाई तो. अरे शान सब्जाई सब्जा <laughs> किडे बोलत. सब्जा म्हणजे माहितीये का, आपले तुळशीचा बी असतं ना, तो टाकलाय त्याच्यानं. काय खेळ नाही ना तो, बघ कसा भिंगते ना. ही बघ होडी बघ. काय बोलता? या ठिकाणी प्रस बघते आता, बघू आता शंभर रुपयाला प्रस आहे. आणि त्या ठिकाणी मस्त पालण्यांमध्ये एन्जॉय करते पब्लिक. काय तुला पसंत पडेल ती बघ. सो मस्त एन्जॉय करतात.
चल
आणि आता थोडी गर्दी जरा कमी झाली. चला संध्याकाळचे सहा वाजले आणि पोरांना सोबत घेऊन यात्रा फिरणं म्हणजे अवघड काम आहे. डोका जरा हाय प्रेशर मध्ये जातंय. सो चला आता पुढे निघू. साईराम चला बाय बाय. ए खुशी, कसा वाटला जत्रेने येऊन? मस्त वाटला ना? तुम्ही पण खेळना घेतला. ए युवी, तुला कसा वाटला? इकडे दाखव काय घेतला तुम्ही, नीट दाखव. इकडे बघ, माझ्याकडे बघ. काय घेतला? बस घेतली. भाडं आपण भाडं मारायचं ना आता बसव. मी रिक्षावर जाईन, तू बस घेऊन जा. हा, शालेच्या पोरांना घेऊन जाशील ना बसमध्ये. तुम्ही काय घेतला?
काहीच नाही.
का र?
तुम्ही नाही घेऊन दिला का?
मी नाही घ्यावाला काय? मी मी तुला काय घेऊ?
चला मग घ्या, चला काही पण घ्या.
मी मी काय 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 पण घेऊ, तुम्ही चॉईस नको करला.
चला तिथे आहे बघा, चला या.
काय आहे?
खावाल्याची दुकान आहे तिकडं, काहीच नाही.
भरपूर काही
अख्खा अख्खा मार्केट हिंडला तेव्हा काही नाही घेतला.
ड्रेसेस आहेत ते.
ड्रेस काही नाही एवढं खास, ते आपले मार्केटला पण येतात.
मला तो लय पट मला तो लय पटला, लांबशूनच भारी वाटतं.
कलर लांबशी दिसानाच भारी वाटतंय, समोर गेल्यावर काही नाही व्यवस्थित होय नाही, ढागला पगला असतं. ओय पळू नको, चल.
मला नाही घ्यायचं नाही घ्यायचं नाही मला.
काय काय घ्यावाचा नसता तर मी काला आणली असती फिरवाला. तुम्हीच नाही चॉईस केलास, द्या काला पाहिजे, तुम्ही घ्यावाचा ना.
द्या पैसे मी आणतो, द्या पैसे मी आणतो.
मी नाही दिला असतं पैसे, तुम्हीच दिलंच नाही.
चला मग घेऊ.
तर चला आता जातून घरी. थोडीशीच ब्लॉग कारला भेटली, पोरासोबत असली ना का माहिती आहे ना, म्हणजे काहीच जमन नाही, सिस्टम हिलजात आहे पुरा.
घरी नाही कमी.
युवी तर म्हणजे एवढा डोका प्रेशरमध्ये आणतंय ना, पप्पा ह्या पाहिजे त्या पाहिजे, नुसतं टांगरीत टांगरीत राहते अंगाला. सो इथपर्यंत थोडीशी व्हिडिओ बनवली तुकाराम बीजाची एक आठवण म्हणून. तर थोडीफार खरेदी केली, पोराई गाड्या बिऱ्या घेतल्या. आता जाऊया घरी. इथपर्यंत व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही केलेला सबस्क्राईब म्हणजे माझ्यासाठी प्रोत्साहन भेटते व्हिडिओ बनवासाठी आणखी नवनवीन. सो नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.